श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण नोव्हेंबर महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचं सुख कसं मिळेल. लग्नस्थानापासून माहितीला सुरुवात करू. लग्नस्थान हे प्रथम स्थान आहे जे आपला आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व दर्शवतं. लग्नस्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर षष्ठ स्थानातनं वृश्चिक राशीतनं मंगळदेवांच्या युतीत होत आहे. त्यामुळे या या महिन्यामध्ये घाईने निर्णय घेण्याची शक्यता आहे. व्यक्तिमत्वामध्ये थोडीशी अस्थिरता दिसून येईल. कुठल्याही गोष्टीसाठी चंचल स्वभाव तुमचा होऊ शकतो आणि त्याचबरोबर काही गोष्टींसाठी म्हणजे तुम्ही जे कार्यक्षेत्र निवडलेलं आहे, जे काम तुमचं आहे, त्या कामामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये तुम्ही आळशी वृत्ती तुमची दिसून येऊ शकते. त्यामुळे विशेष तुम्ही स्वतःकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. या महिन्यामध्ये तुम्ही मेडिटेशन, व्यायाम, आहार या सगळ्या गोष्टींकडे विशेष लक्ष देऊ शकणार आहात. षष्ठ स्थानात जेव्हा बुधदेव जातात त्यावेळेस स्वतःच्या व्यक्तिमत्वाकडे, व्यक्तिमत्व विकासाकडे विशेष लक्ष तुमचं केंद्रित करत असतात. गुरुदेव कर्क राशीतनं गोचर करतायत, विशेष तुम्हाला धनसंचयाचे योग आणतील. या महिन्यामध्ये कुटुंबाचं सौख्य सुद्धा मिळेल. कुटुंबामध्ये एखाद्या विषयावरती चर्चा करायची आहे, एखाद्या विषयावरती त्यांचं अनुमोदन मिळवायचं असेल, नक्की तुम्ही या महिन्यात प्रयत्न करू शकता. नक्कीच त्यामध्ये सुद्धा शुभ संकेत दर्शवतात. गुरुदेव धनस्थानात आले की तुम्हाला विशेष म्हणजे जो वर्ग खरेदी विक्रीचं कार्य करतो किंवा मोठ्या शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकी करतो तर अशा वर्गाला सुद्धा शुभ संकेत घेऊन येतात. त्यामुळे नक्कीच या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. याचबरोबर तृतीय भावाकडे जाऊयात. तिसरं घर कशाचं आहे? वा तिसरं घर हे परिश्रमाचं आहे. तिसऱ्या घराचे अधिपती रविदेव होतात, जे पंचमातनं गोचर करतायत. रविदेव पंचमातनं गोचर करतायत तूळ राशीतनं, परंतु नीच राशीतनं गोचर करत आहेत, शुक्रदेवांच्या युतीत आहेत. त्यामुळे तुमच्या कामामध्ये एक स्मार्टनेस येणार आहे. प्रत्येक कार्य आहे करताय तुम्ही, त्यामध्ये काहीतरी नाविन्य आणावं किंवा काहीतरी परिवर्तन व्हायला पाहिजे किंवा कुठलंही काम फार विलंबाने न करता पटकन करून घ्यावं, अशा पद्धतीने स्वभाव तुमचा बनणार आहे किंवा दिसणार आहे. यामध्ये एक त्रुटी होऊ शकते की कुठल्याही कामाला विलंब लावण्याची तुमची एक सवय लागू शकते, त्यावर मात्र नियंत्रण तुम्हाला आणता येऊ शकतं. त्याच्यासाठीच आपण मेडिटेशनचा आधार घेतोय किंवा उपासनेचा आधार घेत असतो. याचबरोबर चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. चौथं घर कशाचं आहे? चौथं घर हे वास्तू आणि महान सुखाचं आहे, मातृसुखाचं आहे. तर या ठिकाणचे अधिपती षष्ठातनं गोचर करतायत, वृश्चिक राशीतनं यांचं गोचर सुरू आहे. त्यामुळे जमीन खरेदीसाठी हा महिना अतिशय शुभ आहे. तुम्ही वास्तू संदर्भातलं काम करता किंवा वाहन खरेदी विक्रीचं काम करता तर यासाठी सुद्धा अतिशय उत्तम स्थिती आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एक विशिष्ट व्यावसायिक वर्ग, टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील काम करणारा वर्ग जो आहे, व्यावसायिक वर्ग, यांच्यासाठी एक विशिष्ट संधीचा हा महिना आहे. तुम्ही त्या कामामध्ये रममाण होऊ शकणार आहात किंवा त्या कामातनं उत्पन्नाचा स्रोत वाढवू शकणार आहात. क्रिया उत्तम करायची आहे, कार्याची गती वाढवायची आहे.
मातृसौख्याच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. विशेष तुम्ही तुमच्या आईच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देऊ शकणार आहात, त्या माध्यमातून हा महिना संभवतो. राशीपत्रिकेतील पंचम स्थानाकडे जाऊया. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवणारं पाचवं घर आहे. पाचव्या घरामध्ये असणारी तूळ राशी, या ठिकाणी शुक्रदेव उपस्थित आहेत. गायन, वादन, नृत्य, कला, संगीत क्षेत्र, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारच्या कला क्षेत्रामधलं शिक्षण तुम्हाला घ्यायचंय तर त्यासाठी अतिशय शुभ हा महिना आहे. या महिन्यात केलेला ऍडमिशन, या महिन्यात केलेला अभ्यास तुमच्या स्मरणात राहणं, अभ्यासातनं यश प्रदान करून देणारी स्थिती उत्पन्न होणं. महत्वाचं म्हणजे पंचम स्थानामध्ये रविदेव आले की थोडंसं तुम्हाला रविदेव हे प्रखर उत्साहाचे कारक ग्रह मानले जातात, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये पुढाकार घेण्यास ते प्रवृत्त करत असतात. अर्थात ते नीच राशीतनं आहेत, परंतु तुम्हाला तुमच्या कला कौशल्य क्षेत्रामध्ये नक्कीच प्रगतीचा काळ ते घेऊन येतील, एक पाऊल पुढे टाकण्यास तुम्हाला प्रवृत्त करतील. त्यामुळे या महिन्यात संधीचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे असं सांगितलं गेलं. त्याचबरोबर संतती सौख्याच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे आणि याचबरोबर प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना अतिशय उत्तम आहे. षष्ठ स्थानाकडे जाऊयात. आरोग्याच्या दृष्टीने या ठिकाणी मंगळदेव बुधदेवांची युती आहे. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर नक्कीच या महिन्यामध्ये तुम्हाला उच्च रक्तदाबाचा त्रास असेल, नक्कीच तुम्ही तुमच्या क्रोधावर नियंत्रण ठेवायचं, नाहीतर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये उच्च रक्तदाबाचा त्रास वाढू शकतो किंवा या महिन्यामध्ये त्यासाठी तुम्ही कधी मेडिसिन घेतली नव्हती, मेडिसिन घेण्याची योग येऊ शकतात. त्यामुळे विशेष काळजी तुम्ही तुमच्या आरोग्याची घ्यायची आहे. मेडिटेशनचा पर्याय निवडा, नक्कीच तुम्ही तुमच्या क्रोधावरती नियंत्रण आणू शकता. षष्ठ स्थानावरनं खरेदी विक्री पाहिली जाते, त्यामुळे खरेदीचे योग उत्तम आहेत. या महिन्यामध्ये जमीन खरेदी करून ठेवायची आहे आणि कालांतराने तुम्हाला ती विक्री करायची आहे, अशा वर्गाला अतिशय शुभ योग आहे. ज्यांचा कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यवसाय आहे त्यांना सुद्धा या महिन्यामध्ये षष्ठ स्थानातील मंगळदेव कामामध्ये गती वाढवतील, काम तुमच्याकडनं उत्तम होईल आणि त्या माध्यमातून लाभप्राप्तीचे शुभ संकेत येतील. सप्तम भावाकडे जाऊया. सातवं घर तुमचा जोडीदाराचं सुख दर्शवतो. या ठिकाणी गुरुदेवतेची रास येते. गुरुदेव धनस्थानातनं गोचर करतायत. जोडीदाराची साथ सोबत मिळेल. कुटुंबामध्ये एकत्र आणण्यासाठी, कुटुंबाला संपूर्ण एकत्र आणण्यासाठी तुमच्या जोडीदाराचे प्रयत्न होतील, अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. सप्तम स्थानावरनं पार्टनरशिप मधील बिझनेस पाहिले जातात. या महिन्यात कुठलाही व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा आहे पार्टनरशिपमध्ये नक्की करा, त्यामध्ये सुद्धा उत्तम स्थिती आहे. नवम स्थानाकडे जाऊयात. नवम स्थान हे कामाचा दर्जा दर्शवतं, नोकरीमध्ये सुयश दर्शवतं, नोकरी प्राप्त होईल का हे योग पाहिले जातात, आध्यात्मिक वृत्ती वाढेल का हे योग पाहिले जातात. या सर्व दृष्टीने विचार केला याच मिळू शकतं, नवीन नोकरी प्राप्त होऊ शकते, नक्की प्रयत्न तुम्ही करू शकता.
याचबरोबर या महिन्यामध्ये जो नोकरदार वर्ग आहे, गव्हर्नमेंट खात्यामध्ये तुमची नोकरी आहे, बँकेत तुमची नोकरी आहे, मिलिटरी खात्यामध्ये, पोलीस खात्यामध्ये तुम्ही नोकरी करता, तर तुमच्या सगळ्यांसाठी हा महिना मंगळ देवतेच्या कृपेने आणि शनी देवतेच्या कृपेने उत्तम राहणार आहे. नक्कीच तुम्हाला चांगले शुभ संकेत या महिन्यात प्राप्त होतील. राशीपत्रिकेतील दशमावर्ण व्यापार पाहिला जातो. व्यापाराची स्थिती या महिन्यात उत्तम राहणार आहे. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे दशमेश गुरुदेव होतात, जे उच्चितन गोचर करतायत. कागद, कापड, संगणक क्षेत्र, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे क्लासेस घेता तुम्ही, शिक्षणाच्या संदर्भातील ज्ञानदानाचं कार्य करता, तर अशा सर्व वर्गाला अतिशय शुभ संकेत घेऊन येणारी संपूर्ण महिन्याची स्थिती आहे. दशमेश धनात्मक गोचर करतायत, त्यामुळे तुमच्या व्यापाराची गुणवत्ता वाढणार आहे, तुमच्या कामाची गती वाढणार आहे आणि उत्तम काम झाल्यामुळे व्यापारामधनं तुम्हाला लाभप्राप्ती घडेल आणि योग्य ठिकाणी गुंतवणूक ते पैसे होणार आहेत. अशा पद्धतीने शुभ संकेताने भरलेला व्यापाराची स्थिती सुस्थितीमध्ये असणारा हा महिना असणार आहे. तुम्हाला सध्या स्थितीमध्ये साडेसाती नाही, गुरुदेवतेचं बळ सुद्धा तुम्हाला आहे, त्यामुळे काळजी करू नका. जीवनामध्ये छोट्या मोठ्या गोष्टींसाठी संघर्ष हा वारंवार होत असतो. आपल्या जन्मलग्न कुंडलीनुसार आपल्याला काही शुभ अशुभ गोष्टींमधनं जावं लागतं, काही शुभ अशुभ परिणाम प्राप्त होत असतात. पूर्व प्रारब्ध संचित जसं आपण नवम स्थानावरनं पाहतो तर त्या दृष्टिकोनातनं विचार केला तर या ठिकाणी जेव्हा राहुदेव येतात त्यावेळेस पूर्व प्रारब्धाचे काही अशुभ फळ सुद्धा देत असतात. त्यामुळे राहू परिवर्तित झाला की तो स्वतःला बदलवण्यासाठी किंवा स्वतःचा विकास करण्यासाठी तुम्हाला नवनवीन आयडिया डोक्यामध्ये देतो आणि त्या माध्यमातून तुम्ही स्वतःला परिवर्तित करत असता. परंतु पूर्व प्रारब्धाने काही गोष्टी तुम्ही जुन्या जर तुमच्या जीवनामध्ये पुन्हा आणल्या तर नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अयशस्वी ठरता. म्हणून ज्यावेळेस कमेंट्स येतात की आमच्या राशीप्रमाणे तुम्ही जी माहिती सांगितली तसं आमच्या जीवनात घडतच नाहीये, आम्हाला अपयश मिळतंय किंवा आमची रास कम नशिबी आहे, तर अशा सर्व वर्गाला सांगू इच्छिते, हे राशीफळ आहे. हे संपूर्ण मिथुन राशीच्या जातकांना यावरती काम करायचं आहे. तुम्ही तुमच्या कामामध्ये कशी गती वाढवायची आहे, कशा पद्धतीने तुम्ही काम करायचंय, कसा स्मार्ट वर्क करायचा आहे किंवा तुम्हाला खूप कष्ट करायचे याचं मार्गदर्शन या माध्यमातून मिळत असतं. तर यामध्ये दिलेल्या उपासना तुम्ही सातत्याने केल्या आणि त्या पद्धतीने काम केलं तर नक्कीच तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होऊ शकता आणि तुमचं पूर्व प्रारब्ध हे अतिशय शुभ करून घेऊ शकता. त्यामध्ये मिळणारे जे काही प्रारब्धाचे भोग आहेत ते भोग भोगताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा संघर्ष, त्याचा त्रास जाणवणार नाही. त्यामुळे या महिन्यात आध्यात्मिक बैठक सुद्धा वाढू शकते आणि त्या अनुषंगाने सुद्धा तुम्ही धार्मिक वृत्ती तुमच्यामध्ये वाढल्यामुळे तुम्ही चांगलं काम करू शकता. पूर्ण महिनाभर तुम्हाला नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे, मेडिटेशन करायचं आहे आणि विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करायचा आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला आरोग्य वृद्धिंगत होईल, आर्थिक लाभस्थिती उत्तम होईल आणि शिक्षणामध्ये सुयश निर्माण होईल. सूर्यदेवतेला अर्घ्य द्या म्हणजे नक्कीच तुम्हाला नैराश्य, आळस कमी. बाराव्या घरामध्ये असणारी शुक्रदेवतेची रास आणि शुक्रांचं गोचर पंचमातनं होत आहे तूळ राशीतनं रविदेवांच्या युक्त.
त्यामुळे या महिन्यामध्ये स्वतःच्या डोळ्याची विशेष काळजी घ्यायची आहे, त्यासाठी थोडासा खर्च होऊ शकतो. डोकेदुखीचा त्रास, डोळ्यांचा त्रास किंवा पित्ताचा त्रास तुम्हाला या महिन्यात संभवू शकतो. विशेष तुमच्या पोटाच्या तक्रारी तुम्हाला या महिन्यात होऊ शकतात, त्यामुळे पोटाच्या पोटाची काळजी घ्यायची आहे. खाण्यापिण्यावरती नियंत्रण तुम्हाला या महिन्यात ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अतिशय परिश्रमाचा आणि त्या माध्यमातून यशस्वी करून देणारा हा महिना आहे. नक्कीच या महिन्याचं स्वागत तुम्हाला करायचं आहे आनंदाने आणि त्याचबरोबर प्रयत्नाने. आणि पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येत आहेत, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क साधायचा आहे. तुमची जन्मतारीख, वेळ, जन्मठिकाण ही माहिती पाठवायची आहे आणि वेळ बुक करायची आहे. त्या माध्यमातून आपण भेटूयात आणि तुमच्या पत्रिकेवरती विशेष विश्लेषण करून घेऊयात. सध्या स्थितीमध्ये गुरुदेवांचं हे जे पंचेचाळीस दिवसांचं गोचर आहे ते तुम्हाला कसं राहील यासाठी एक विशिष्ट व्हिडिओ आपल्याच या चॅनलवरती अपलोड आहे, तो जाऊन समजून घ्या आणि त्यातही दिलेल्या उपासना तुम्ही सुरू करा. आता भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.